नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे शिर्डीप्रमाणे नगर एमआयडीसी विस्तारीकरणासाठी देखील तातडीने रुपये शंभर कोटी मंजूर करण्याची उद्योगमंत्री नामदार उदय सामंतांकडे किरण काळेंची मागणी महाराष्ट्र शासनाच्या उद्योग विभागाच्या वतीने काल मंगळवार दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथे नगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी खासदार डॉ सुजय विखे पाटील यांच्या पाठपुराव्यातून तसेच उपस्थित झालेल्या बैठकीत विखे पाटील यांच्या मागणीवरून शिर्डी एमआयडीसीच्या रस्ते आणि वीज विकासासाठी रुपये शंभर कोटींच्या निधीला मान्यता दिल्याची माहिती स्वतः डॉ विखे पाटील यांनी समाज माध्यमांद्वारे दिली आहे शिर्डीप्रमाणे नगर शहरालगत असणाऱ्या वडगाव गुप्ता एम आय डी सी विस्तारीकरणाकरिता देखील रुपये शंभर कोटींचा निधी तात्काळ मंजूर करावा अशी मागणी राज्याचे उद्योग मंत्री आमदार उदय सामंतांकडे लेखी निवेदनाद्वारे शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी केली आहे प्रतिनिधी निलेश आगरकर नगर न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर शिर्डी एम आय डी सी च्या डेव्हलपमेंट करीता शंभर कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याची माहिती स्वत या नगरदक्षिण विधान लोकसभा मतदारसंघाचे पराभूत खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून दिलेली आहे खरं तर काल जी बैठक झाली त्या बैठकीला पालकमंत्रीसुद्धा उपस्थित होते पालकमंत्री हे काय फक्त उत्तरेचे नाहीत तर दक्षिणेसह संबंध जिल्ह्याचे आहेत आणि डिसेंबर महिन्यामध्ये मागच्या वर्षी ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती त्या ठिकाणी पराभूत खासदार आणि या शहराचे मावळते आमदार यांनी संयुक्तपणे घोषणा केली होती की आम्ही नगर शहरालगत वडगाव गुप्ता आणि शिर्डी या एम आय डी सी त्या ठिकाणी करीत आहोत त्याला मंजुरी आम्ही आणलेली आहे मात्र प्रत्यक्षात आज निधी देश ज्याला मिळाली त्याला फक्त शिर्डीकरता निधी त्या ठिकाणी मंजूर केला गेला दक्षिणेमध्ये असणाऱ्या नगर शहरालगतच्या एम आय डी करता एक छदामसुद्धा एक दमडीसुद्धा त्यांनी मंजूर केली नाही याबद्दल मी त्यांचा तीव्र शब्दामध्ये तमाम नगर शहरातील बेरोजगार सुशिक्षित युवक जे आहेत त्यांच्या वतीनं आणि इथल्या उद्योजकांच्या वतीनं व्यापाऱ्यांच्या वतीनं निषेध त्या ठिकाणी करतो तर ज्या प्रकारचा अट्टाहास यापूर्वी अँटी करप्शनच्या कारवाईमध्ये सापडलेले जे भ्रष्टाचाराच्या जाळ्यात सापडलेले आयुक्त आहेत त्यांच्या नेमणुकीसाठी असेल किंवा आत्ताचे जे विद्यमान आयुक्त यशवंत डांगे आहेत त्यांच्या नियुक्तीसाठी असेल जो अट्टाहास त्या ठिकाणी शहराच्या आमदारांनी आपलं वजन खर्ची करून त्या ठिकाणी राज्य सरकारकडे धरला तशाच प्रकारचा अट्टज कालची बैठक झाली त्या बैठकीमध्ये नगर शहरातल्या युवकांच्या आणि उद्योजकांच्या रोजगार आणि उद्योगवाढीसाठी जर धरला गेला असता तर निश्चितपणे त्याचं स्वागत आम्ही केलं असतं मात्र दुर्दैव आहे नगर शहराचं की अशा प्रकारच्या गोष्टींसाठी त्या ठिकाणी कोणतंही व्हिजन नाही आहे माझं या निमित्तानं राज्य सरकारला आवाहन आहे तसं लेखी पत्र देखील मी आजच राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत यांना पाठवलेलं आहे की आमच्या नगर शहरालगतच्या एम आर डी सुद्धा त्या ठिकाणी शंभर कोटी रुपयांचा निधी जो आहे तो आपण त्या ठिकाणी मंजूर करावा मी अपेक्षा करतो की जसं श्रेणीला तुम्ही जी न्याय देण्याची भूमिका घेतली त्याचं स्वागत तर करतोच आहे पण जी सापत्तिक वागणूक तुम्ही आम्हाला नगर शहराला दिलेली आहे ती त्या ठिकाणी बाजूला करून नगर शहराच्या लगतच्या एम आर डी सी सुद्धा त्या ठिकाणी आपण शंभर कोटी रुपयांचा निधी जो आहे तो मंजूर कराल नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा